नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण वृषभ राशीला इंग्रजी वर्ष दोन हजार पंचवीस हे कशा प्रकारे जाईल याचा आढावा घेणार आहोत. अर्थात वृषभ राशीचे वार्षिक भविष्य दोन हजार पंचवीसचे पाहणार आहोत. वृषभ राशीला गुरुग्रह सध्या वृषभ राशीतूनच भ्रमण करत आहे. तो दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत वृषभ राशीत राहणार आहे. त्यानंतर हा गुरुग्रह वृषभ राशीच्या द्वितीय स्थानातून मिथुन राशीत प्रवेश करेल. हे गुरुभ्रमण वृषभ राशीसाठी आत्मविश्वास वाढवणारे आहे. दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंतचे गुरुभ्रमण वृषभ राशीसाठी वैवाहिक सौख्य देणारे आहे. तसेच संततीच्या बाबतीत शुभवार्ता देणारे आहे. शिक्षण, विद्या इत्यादीमध्ये यश देणारे हे गुरुभ्रमण आहे. त्याचप्रमाणे हे गुरुभ्रमण वृषभ राशीसाठी भाग्यवर्धक आहे व यानंतर येणारे अर्थात दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतरचे गुरुभ्रमण वृषभ राशीसाठी आर्थिकदृष्ट्या खूप शुभदायी आहे. अर्थात गुरुचे भ्रमण वृषभ राशीच्या धनस्थानातून होणार असल्यामुळे हे गुरुचे भ्रमण वृषभ राशीसाठी आर्थिकदृष्ट्या खूप लाभदायक ठरेल. या गुरुभ्रमणादरम्यान दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत वृषभ राशीच्या व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ होतील. तसेच नोकरी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती होतील. वृषभ राशीच्या ज्या ज्या व्यक्ती बँकिंग क्षेत्रात, शेअर मार्केट इत्यादी क्षेत्रात काम करत आहेत त्या व्यक्तींना हे गुरुग्रहाचे भ्रमण खूप लाभदायी ठरेल. सारासार विचार करता गुरुचे भ्रमण वृषभ राशीसाठी दोन हजार पंचवीस पूर्ण वर्ष शुभदायी आहे. तसेच शनिग्रहाचा विचार करता शनी ग्रह सध्या वृषभ राशीच्या दशम स्थानातून भ्रमण करत आहे, अर्थात कुंभ राशीतून भ्रमण करत आहे. तो शनिग्रह दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वृषभ राशीच्या लाभस्थानात भ्रमण करणार आहे. अर्थात दशम स्थानातील सध्याचा शनी सुद्धा वृषभ राशीसाठी अनुकूल स्थितीतच आहे व यानंतर येणारा शनी वृषभ राशीसाठी आर्थिक दृष्टीने खूप लाभदायी आहे. अर्थात शनिग्रहाचे भ्रमणही वृषभ राशीसाठी कोर्ट कचेरीमध्ये चांगले यश देणारे, शत्रूवर जय मिळवून देणारे, तसेच आर्थिक संचय वाढवणारे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे राहुग्रहाचे भ्रमण विचार करता वृषभ राशीच्या व्यक्तींच्या राहुग्रह सध्या मीन राशीमध्ये अर्थात लाभस्थानातून आहे. हा राहू ग्रह दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस नंतर वृषभ राशीच्या दशम स्थानात भ्रमण करणार आहे. यावर्षी राहू ग्रहाचेही पाठबळ वृषभ राशीला राहील. अर्थात पूर्ण दोन हजार पंचवीस वर्ष वृषभ राशीसाठी राहू, गुरु व शनी या मुख्य ग्रहांचे पाठबळ असल्याने हे वर्ष वृषभ राशीसाठी चांगले आर्थिक फायदा देणारे, तसेच वृषभ राशीच्या ज्या व्यक्ती विवाह इच्छुक असतील अशा व्यक्तींचा विवाहयोगही या दरम्यान दिसत आहे. तसेच दोन हजार पंचवीस या वर्षी वृषभ राशींच्या वृषभ राशीच्या व्यक्तींच्या सौख्यामध्ये वृद्धी होईल. वृषभ राशीच्या व्यक्तींना यावर्षी चांगले आर्थिक पाठबळ मिळेल. तसेच वृषभ राशीच्या व्यक्तींना यावर्षी नोकरी व्यवसायामधील दगदग थोडीशी कमी झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग तसेच पद प्रतिष्ठा लाभण्याचे योग यावर्षी वृषभ राशीच्या व्यक्तींना दिसत आहेत. तसेच राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा यावर्षी वृषभ राशीच्या व्यक्तींना चांगले यश मिळेल. त्याचप्रमाणे या दोन हजार पंचवीस या वर्षी वृषभ राशीच्या व्यक्तींना गुरु, शनी व राहू ग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्याने या वृषभ राशीच्या व्यक्तींना दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत अर्थात या वर्षीचा पहिला भाग आपल्या मान सन्मानामध्ये वाढ करणारा असेल, तसेच नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी देणारा असेल, तसेच पद प्रतिष्ठा देणारा असेल व यानंतरचा पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतरचा दुसऱ्या भागामध्ये वृषभ राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभ चांगले होतील. एकंदर विचार करता हे पूर्ण वर्ष वृषभ राशीसाठी खूप शुभ फले देणारे ठरेल. वृषभ राशीच्या व्यक्तींना यावर्षी कोणकोणत्या महिन्यात काळजी घ्यावी याचा आढावा यानंतर आपण घेऊया. वृषभ राशीच्या व्यक्तींनी यावर्षी दिनांक चौदा एप्रिल ते पंधरा मे दोन हजार पंचवीस या दरम्यान सूर्यग्रहाचे भ्रमण बाराव्या स्थानातून असल्यामुळे तसेच दिनांक सतरा ऑगस्ट ते सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दोन महिन्यामध्ये वृषभ राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना दगदग झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस या दरम्यान वृषभ राशीचा स्वामी ग्रह शुक्र हा वृषभ राशीच्या लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. त्यामुळे या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ होतील, तसेच सौख्य लाभेल, सौख्यामध्ये वृद्धी झाल्याचे पाहावयास मिळेल. या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना वाहन खरेदीचे योग येतील, तसेच या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना चांगले कौटुंबिक सौख्य लाभेल. त्याचप्रमाणे याच दरम्यान दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक सात मे दोन हजार पंचवीस या दरम्यान बुध ग्रह सुद्धा वृषभ राशीच्या लाभस्थानातून अर्थात शुक्राबरोबर नीचभंग योगात आहे. त्यामुळे हा कालावधी वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी अर्थात संततीच्या दृष्टीने शुभफळ देईल, तसेच संततीचे सौख्य लाभेल. या दरम्यान तसेच या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना शिक्षणामध्ये चांगले यश मिळेल व यानंतर दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक सात जून दोन हजार पंचवीस या दरम्यान मंगळ ग्रह वृषभ राशीच्या पराक्रम स्थानातूनच भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींच्या पराक्रमामध्ये वृद्धी झाल्याचे पाहावयास मिळेल. वृषभ राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास या दरम्यान वाढलेला पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे वृषभ राशीच्या व्यक्तींचे व्यक्तिमत्व या दरम्यान प्रभावी झाल्याचे पाहावयास मिळेल व दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस नंतर वृषभ राशीचा स्वामी शुक्र ग्रह वृषभ राशीच्या बाराव्या स्थानातून व प्रथम स्थानातून, द्वितीय स्थानातून, तृतीय स्थानातून, चतुर्थ स्थानातून व पंचम स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे यानंतर वृषभ राशीच्या व्यक्तींना हा कालावधी त्यांच्या सुखाची वृद्धी करणारा ठरेल. तसेच या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना चांगले वैवाहिक सौख्य लाभेल. तसेच वृषभ राशीच्या व्यक्तींना या दरम्यान गृहसौख्य चांगले लाभेल. त्याचप्रमाणे वृषभ राशीच्या व्यक्तींना या दरम्यान आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा झाल्याचे पाहावयास मिळेल. एकंदर सर्व ग्रहांचा विचार करता वृषभ राशीसाठी हे संपूर्ण वर्ष दोन हजार पंचवीस हे अत्यंत शुभ फलदायी ठरेल असे दिसते. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.